माहूरच्या श्री रेणुकादेवी मंदिरातील नवरात्र महोत्सवाचा शुभारंभ साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या या ऐतिहासिक मंदिरात आज घटस्थापनेने नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली. जिल्हा न्यायाधीश सुनील वेदपाठक, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनीत चंद्रा दोंतुला, तहसीलदार अभिजित जगताप आणि त्यांच्या कुटुंबियाच्या उपस्थितीत पार पडलेली घटस्थापना हजारो भाविकांसाठी एक अत्यंत पवित्र आणि भावपूर्ण अनुभव ठरली.
सोमवारपासून सुरू झालेल्या घटस्थापनेत संस्थानचे अध्यक्ष सुनील वेदपाठक यांनी घटस्थापनेच्या विधीचे नेतृत्व केले. यावेळी सचिव जेनित चंद्रा दोंतुला आणि कोषाध्यक्ष अभिजित जगताप यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी सहभागी होऊन नवरात्रीच्या शुभ मुहूर्ताचा आनंद घेतला. घटस्थापनेदरम्यान श्री रेणुका मातेला पारंपरिक अलंकार घालून महाआरती करण्यात आली. या पूजा विधीचे पौरोहित्य वेदशास्त्र रवी कान्हव, अरविंद देव, अनिल कान्हव, भवानीदास भोपी आणि शुभम भोपी यांनी केले. या मंगल पर्वावर स्त्री शक्तीच्या पूजेचे विशेष महत्त्व असल्यामुळे अध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष यांनी सप्तपर्णी कुमारी व सुवासिनी पूजन केले. त्यामुळे हजारो भाविक उपस्थित होते आणि त्यांनी छबिना काढून परिसर देवता पूजनात सहभागी झाला. पूजेच्या शेवटी मातेला नैवेद्य अर्पण करण्यात आले आणि महाप्रसादाचे वितरण सुरू झाले. यांचा लाभ उपस्थित भाविकांनी घेतला. घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, नामदार पंकजा मुंडे, आमदार भीमराव केराम आणि आमदार संजय बारंग यांनी देखील रेणुका मातेचे दर्शन घेतले. या उत्सवामुळे भक्तांमध्ये श्रद्धेचा आणि भक्तीचा उत्साह शिगेला पोहोचला असून नवरात्रीच्या पावन पर्वाचे वातावरण मंदिर परिसरात अनुभवायला मिळाले.
अशा प्रकारे माहूरमध्ये श्री रेणुकादेवी मंदिरात घटस्थापनेने नवरात्र महोत्सवाची भव्य सुरुवात झाली. हजारो भावी भक्तांमध्ये उत्साह, पारंपरिक पूजा विधी आणि स्त्री शक्तीचे पूजन या महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरले.